काय राजा
हीच निळपडा काढायची
तिथं भक्तांच्या पाठीमागणी इडापिडा काढायची.
काढायची आज शेजाऱ्या घरात नेऊन टाकायची.
हा,
शेजाऱ्याच्या टाकायचे. अरे नालायक, ह्याच्यासाठी तुला पंढरपूरला बोलून घेतला होय रानात. हा? अरे तुला माहिती नव्हतं रामादासला विचारायचं.
काय राव, तुला काय माहिती होती होय?
हा,
मोर बोलायला उगाच आपलं.
नाही ना, ती माझ्या लक्षात आलं नाही.
अहो, या देवाची इडापिडा काढायची.
त्याच्याकडे कशाला लक्ष देत आहे?
मग काय तर
किती जर केलं तरी लहान लेकरू आहे.
लहान लेकरू आहे.
तुम्ही तर जाणता जोगता गेला.
नाही हिजडं म्हणावं.
अहो जाणता जुणता माणूस आहे, तुमच्या लक्षात यायला पाहिजे.
तुमचा म्हणा की अहो, या देवाची इडापिडा काढायची
हा,
आपल्या भक्ताच्या पाठीमागला देवाची इडापिडा काढायची आणि टाकायची कुठे कळलं पाहिजे.
काढायची कुठे टाकायची माहिती का?
हे आपल्या देवाधिकाचा कार्यक्रम आहे आणि आपण देवासाठी काय करतो हे कळायला पाहिजे.
हा, बरोबर आहे. कळायला पाहिजे.
आपल्या भक्ताच्या पाठीमागला देवाची इडापिडा काढायची.
काढायची.
हा, कुठे टाकायची?
कुठे टाकायची माहिती का?
हा हा
नवा देवाच्या सासऱ्या घरी नेऊन टाकायची.
हा सासऱ्याच्या घरावर टाकायची. सासऱ्याला कमी दिलंय बरे. हा, अरे काय कळतंय का? हा?
अरे याला बोलायला कळतं का?
काय कळतंय महाराजांना बोलायचं? हा? अरे तुम्हा दोघांना माहिती नव्हतं तर महाराजांनी विचारायचं.
ती माणसं चव्हाणाच्या वडकी येऊन बसली नाहीतर मारेश्वर राहिलं नसतं.
आणि मग काय तर आणि मग काय तसं झालं असतं.
अहो, देवा इडा बिडा कुठं टाकून चालते का?
ही देवाची इडापिडा कुठं बी टाकून चालत नसती. या आपल्या भक्ताच्या पाठीमागली इडापिडा काढायची कुठं नाही हो,
अजिबात चालत नाही. मला माहिती आहे कुठे टाकायची ती. तुम्हाला माहित नाही का? त्या पाहुण्याला सगळ्या घरावर टाकायची.
पाहुण्याला व्हायचं टाकायची.
आता ढोबळे आले, कारंडे आले, सगळे सगळे आले त्यात.
म्हणजे कारंड्याचा कार्यक्रम असल्या पुन्हा पाहुण्याला येऊच नाही नाही.
असं नाही हो.
अहो तुम्हाला काय कळतं? अहो ही देवाची इडापिडा कुठे बी टाकून चालत नाही.
बरोबर
आपल्या भक्तांच्या पाठीमागणी इडापिडा काढायची आणि ह्या अंबाबाईच्या होमामध्ये त्या दरगुबाच्या गुलाला मध्ये घेऊन टाकायची का?
काढायची.
बसलेल्या माणसाच्या पाय पाहुणे शेजाबार टाकते थोडे.
चव्हाण, तुम्ही घरी जावा, तुम्हाला यातलं काय कळत नाही.
हा, का रे, काय झालं काय?
असे पडे या खंडऱ्याच्या मेलमंडळामध्ये आंबाबाच्या होमामध्ये टाका जर लागलो, उद्या बसलं आपल्याला हिताल्या कोण पाचती का?
होमामध्ये टाकाय जर लागू आपण
आपल्याला कमी पसतली का म्हणावं? आपल्याला गोंधळाला आल्या बोलायला येऊन ये.
त्याला काय म्हणते?
अरे पुसतली का मग तू का पाचतली का?
हा, पुसती का म्हणलं.
नाही नाही, आपल्याला पूजासाठी काय करायचं नाही. आपल्या भक्ताच्या पाठीमागे इडापिडा काढायची, अंबाबाच्या होमामध्ये नेऊन टाकायची. ज्याला काय सव्वा घटकाचं सव्वा बाराचं ठाणकाचं जागरण गोंधळ म्हणते ती
मग किती
ती मोठ्या आनंदाने पार पडलेला आहे.
फार पडलेला आहे.
झालं का देवा जागरण वाघोबा?
झाले देवा चुका करण.
याला जागरण म्हणतो का घुगरण?
हा, जागरण कस काय
अहो आताच कशाने झालं? सूर्याचा भाव बुर्या निघल
या ड्युटीला पुढे खाली अडीच खंड जाऊ.
म्हणजे दिवसाच्या पुढे खाली अडीच खड्डीचा.
हा
अरे बाबा दिवट्याचा इस्कल फसा.
चव्हाण, तुम्ही तवा खाली बसा.
आता ह्याचा काय फसा इस्कायचा हो?
तास दोन तासात
एखाद्या आई माहिती जाता जर वाजलं गार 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 करून सतत ड्युटी
ड्युट्या करायला दादात लंगोटी चाललाच बांधायकडे सांग टाकत.
टिपी टिपी टिपी.
तुम्ही असं करा, तुम्ही त्यांच्या मागं वटी धरून जावा.
कसं अशी वाटी धरून अशी तुम्हाला काय नाश्ता लागतंय?
हा हा अशी वटी धरून नाश्त्याला लागते का आता? एवढा भारी पदार्थ जोरात चालला होय. अरे बाबा, ड्युट्या चेष्टा करायची नाही.
हा
ड्युट्याची टोपी कशी आहे बघा गड्याची टोपी कशी दिसते
टोपी आमटी वाटी
आहे का पत्रबाजी? होय का, आमची वाटी सारखीच आहे. आणि डोळा बघा गड्याच कसा आहे तर.
ए डोळ्याला जोडणार सवाल.
हे डोळा एक नंबर आहे गड्याचं.
हा कुंबड्या बोचावाने
डोळा कसं दिसत ना नाही का एकच नंबर कुंभरीच्या बसला नाही होय. अरे ती ड्युटी समोर बसल्यामुळे डोळा तसं दिसत. आणि ड्युट्याचं नाक बघा कसं आहे, ड्युट्याचं नाक बघा कसं आहे.
सोलापूर सुरगुळाचं मा
ती पहिलं जुनं मोठं. आणि मिशी बघितली काढायची.
भूक व्हायची अजून
अरे बारीक बारीक या लागल्या बघ की तोंडाकडे आहे का? बोरे बोरे कशी दिसते?
आली काय कवळी शिपूची भाजी
एवढीशी पूजी माझी काय खाल्ली होती वरे. आणि दात बघाय कसं आहे
वाहू द्यायच्या कवड्या.
ती कोरडीवाल्या माळा घालते तसलं काय. पण आम्हाला त्या दिवट्याचं गाणं बघितलं का? शिंगणापुरातला वाढणार आहे. अहो दिवट्याची चेष्टा करायला नाही. दिवट्याला जरा आमचा पैलवान कुठे गेला? पैलवान तुमच्याकडे नाही. अहो दिवट्या एक नंबर दिसतोय आता. वर हात करायचा आहे राजा, उद उद म्हणत आहे राजा. नाही
दुसरा पहिलवान
काय लागतं गट आहे नाही गरम झालाय, थोडा गरम झालाय.
असं काय केलं लाईट का घालवली?
कार्यकर्ते
ए वायर
समाजाचे कार्यकर्ते उमेशराव ढोबळे, उमेशराव ढोबळे यांच्याकडून दोघांच्या कार्यक्रमाच्या मध्ये.
अरे राग तर आला, त्याला विचार कसा डेंजर राग आहे.
चव्हाण ह्याचा राग लय वाईट आहे.
हा म्हणजे
ह्याला जर एकदा असा राग आला,
ड्युट्याच्या गालाचं नाव काढून ह्याला जर राग आला, हा
ह्याला जर राग आला इथं एका सुद्धा कुत्र्याला गु खाऊ देत नाही.
म्हणजे काय एकटा खाते होय? अरे नालायका, राग आल्यावर त्या कुत्र्याला जवळ येऊ देत नाही म्हणा.
बिगारायच्या मग काय असं म्हणते.
ढिगाऱ्याचा नाव. अरे अंगाच्या भोवतानी म्हणजे दिवट्याच्या गालाचं नाव काढायचं नाही.
हा
दिवट्याचं गाल कसं दिसत?
नाचक्या कोणी बाहेर आले म्हणे.
आपली कुळ बाहेर येते. अरे काय कळतंय का नाही काय? अरे बाबा दिवट्याची चेष्टा करायची नाही. पण दिवट्याकडे हा दिवट्याकडे तुम्ही बघितलं नाही.
बघ ना,
दिवट्या दिवट्यावर आणून बसवलाय पण रणकाच बसवलाय. अरे नाम लावला नाही, मळवट भरला नाही, काय नाही.
मग काय करू द्या?
मळवट भरा, नाम वडा आपल्या दिवट्याला. दिवट्या म्हणजे आज देव माणूस असतो या.
ड्युटीला शिजवू काय?
तू शिजवतो का भाजतो?
सजू काय म्हणलं?
हा सजव सजव की का शिजवू का? का वांग आहे का बटाट? हा चांगलं बघा दिवट्यात काय फरक पडला का बघा. तुम्ही तुम्ही उशीर झाले विचार करता, ह्याचं एकच चित्र दिसतं, ह्याचा चित्र का बदलला, ह्याचा चॅनल खराब आहे का? ह्याचा चॅनल चांगला आहे, चित्र बदल. आता मालिका चालू होईल.
आता मालिका.
आणि मग दिवट्याची मालिका तुम्हाला माहिती नाही का? हा ह्याच्यात दोन तीन मालिका आहेत त्या. हा स्वप्नाच्या पलीकडे तुला पाहते ही दिवट्याची मालिका आहे. आणि तिसरी मालिका चला हवा येऊ द्या दिवट्याच्या मागणं. दिवट्याला बघायचं आहे का? हा आला बघा, याला म्हणायचं दिवट्या पहिलवान आहे आमचा. वस्ताद उद्या पाच दहा रुपये बिस्किटात जास्ती लावू नका, नाहीतर आज आता गेले माझा उद्या पेस पडशील. जाऊ आता दिवट्यात फरक पडला का नाही सांगा?
अरे आता लय भारी फरक पडला, एक नंबर.
मगाच्या तर आता काय फरक पडला का? आता दिवट्या कसा दिसतोय?
भूखडीतला बसव बसवले आणि
का गुखडीतला मस्त वाचलेला दिसतो. अरे अजून ह्याला शेंबूड लावायचा आहे. शेंबूड लावा, शेंदूर. मसुबा करायचा झाल्यावर ती म्हणणार रे, मसुबा करायचा झाल्यावर शेंदूर लावा. तुला ऐकावं शिंबूड होय. मसुबा करायचा झाल्यावर शेंदूर लावावा लागतो या. हा ड्युट्या चेष्टा करा नाही. ड्युट्या म्हणजे आज जागरणाच्या ठिकाणी देव माणूस असतो या, आणि ड्युट्याची जागरण गोंधळाच्या ठिकाणी पूजा केली जाते या. हा देवाची ड्युट्याची पूजा केल्याशिवाय गोंधळ कधी तयार होत नाही, आहे का नाही? वर हात करायचा आणि आई राजा उदे उदे म्हणायचं. वर हात करा, आई राजा उदे. अरे राजाने गेला आमचा पोरगा. हा या ठिकाणी आदिमाय शक्ती विनानं स्मरण झालेलं आहे, परंतु अजून पण आदिमाय शक्ती आपल्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी कशी आलेली एका आधी कोणाचा आदिमाय शक्ती कशी आलेली आहे? अंबाबाई माझी आई ग, आवडीने भरतो तुझी ठाई. अंबाबाई माझी आई ग, आवडीने भरतो तुझी ठाई.